महापालिकेच्या वतीनं स्वच्छता ही सेवा उपक्रमांतर्गत स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली.
गृहनिर्माण तथा शहरी कार्य मंत्रालय, भारत सरकार यांच्या निर्देशानुसार राष्ट्रपिता महात्मा गांधीजींना त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली अर्पण करण्यासाठी दोन ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याची पूर्वतयारी म्हणून स्वच्छ भारतासाठी स्वयंप्रेरणा आणि सामूहिक कृतीला बळकटी देण्यासाठी दोन हजार सतरापासून स्वच्छता ही सेवा पंधरवडा साजरा केला जात आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दोन ऑक्टोबर दरम्यान स्वच्छता ही सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला असून यावर्षी स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या मूलमंत्राच्या आधारे सदर अभियान राबवण्यात येत असून त्या अनुषंगानं स्वच्छता ही सेवा पंधरवडा अंतर्गत महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते या महास्वच्छता मोहिमेस मदर तेरेसा पॉलिक्लिनिक ते फडकुले सभागृह इथं अभियान राबवण्यात आलं. प्रथम महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या समवेत सर्व अधिकारी तसंच सफाई कर्मचारी यांनी स्वच्छतेची शपथ घेतली. त्यानंतर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते स्वच्छता मोहिमेची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका अकुलवार, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, नागनाथ बेंडगुळे, तेजस शहा, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार आदींची उपस्थिती होती. हे महास्वच्छता अभियान शहरातील विविध ठिकाणी घेण्यात आलं.